हीच बातमी आहे पुण्यामधून. गँगस्टरचं, गुन्हेगारांचं सोशल मीडियावर पुन्हा एकदा उदात्तीकरण होतंय. गुंड गजानन मारणेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होतोय. गुंड गजानन मारणे याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दुचाकीवरून जातानाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायरल होतोय. त्यामुळे गुन्हेगारांचं सोशल मीडियावर पुन्हा एकदा उदात्तीकरण केल्याचं समोर येत आहे. गजानन मारणेचा हा व्हिडिओ आहे. दुचाकीवरून जात असतानाचा हा व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यामुळे पुन्हा एकदा गुन्हेगारांचं समर्थन केलं जातंय. सोशल मीडियावर गुन्हेगारांचं समर्थन केलं जातंय, उदात्तीकरण केलं जात असल्याचं दिसून येतंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुण्यामधला हा सो व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या खूप व्हायरल होतोय, अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे जान्हवी. खरं तर गेल्या काही दिवसांपासून पुणे पोलीस या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवरती जो आहे तो अंकुश ठेवण्याचा प्रयत्न करते.
जी
या सगळ्यांना पोलीस आयुक्तांच्या कार्यालयात बोलून दम देखील दिलेला होता, अशा प्रकारचे व्हिडिओज टाकू नका, अशा प्रकारच्या व्हिडिओजमुळे तरुणांना प्रवृत्त करू नका गुंडगिरीमध्ये येण्यासाठी, यासाठी निर्बंध जे आहेत ते पुणे पोलिसांनी लादलेले होते.
जी
परंतु या सगळ्याला न जुमानता अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते सर्रास सोशल मीडियावरच्या प्लॅटफॉर्मवरती टाकून गुन्हेगारांचं उदात्तीकरण केलेलं पाहायला मिळतंय.
जी
सध्या जो व्हिडिओ आपण स्क्रीनवरती पाहतोय तो गजानन मारणेचा आहे. गजा मारणे हा पुणे आणि पुणे जिल्ह्यामध्ये एक नामांकित गुन्हेगार म्हणून, प्रख्यात कुख्यात गुन्हेगार म्हणून जो आहे तो नावाजलेला आहे. अनेक गुन्हे त्याच्यावरती नाव आहेत आणि तो जो आहे तो गाड्यांचं पूजन करतोय.
जी
त्या गाड्यांना कुठल्याही प्रकारची नंबर प्लेट नाहीये. मोठ्या आवाजाच्या ह्या सगळ्या गाड्या असतात आणि या गाड्यांच्या माध्यमातून वीस ते पंचवीस जण राऊंड मारतात शहरामध्ये, दहशत पसरवण्याचा प्रयत्न करतात. असे प्रकार जो आहे तो व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जो आहे तो पसरवला जातोय. त्यामुळे या सगळ्यांवरती नेमकी पुणे पोलीस काय कारवाई करतायत? पुणे पोलिसांनी यांच्यावरती निर्बंध तर लादले, परंतु निर्बंध लादून देखील हे जर का जुमानत नसतील तर अधिक कठोरची कारवाई जी आहे ते पुणे पोलीस या सगळ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवरती केव्हा करणार, हा प्रश्न जो आहे तो सध्या उपस्थित होतोय.
जी
त्यामुळे असे व्हिडिओ समोर आल्यानंतर तरी पुणे पोलीस सक्षमपणे पुढे येऊन या सगळ्यांवरती कारवाई करतायत का हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
जी अगदीच, कारण अशा व्हिडिओजमुळे खरं तर युवकांपुढे खूप चुकीचा संदेश जात असतो, उदात्तीकरण केलं जातंय, त्यामुळे हे नेहमीच चुकीचं असतंय. रोहन.
नक्कीच जान्हवी, खरं तर पुण्यामध्ये सातत्याने हे सगळे युवा प्रवृत्तीचे गुन्हेगारी जी आहे ती वाढलेली पाहायला मिळते. हातामध्ये कोयते घेऊन, बंदुका घेऊन हे युवक अगदी सतरा, अठरा, एकोणीस वर्षाचे हे सगळे युवक जे आहेत ते अशा प्रकारची गुन्हेगारी करत असतात आणि यावरती कुठेतरी अंकुश ठेवण्यासाठी समोर येऊन पुणे पोलिसांनी वेगवेगळ्या मोहीम यापूर्वी राबवल्या, परंतु हे जे प्रख्यात गुन्हेगार आहेत, कुख्यात गुन्हेगार आहेत, वर्षानुवर्ष पुण्यामध्ये टोळीयुद्ध चालवतात, ते लोक या सगळ्यांना प्रवृत्त या सोशल मीडियाच्या माध्यमातून करतायत का आणि या सोशल मीडियाच्या माध्यमातून असे व्हिडिओज हे जे युवक टाकतायत त्याला प्रलोभित सगळे हे जे युवक आहेत ते होत आहेत आणि या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये येत आहेत.
जी
त्यामुळं अशा घटना, अशा ज्या गोष्टी आहेत त्या घडू नये त्यासाठी पुणे पोलिसांनी सक्षमपणे पुढे येऊन हातामध्ये मोहीम घेऊन जे ह्याच्यावरती अंकुश ठेवला पाहिजे आणि त्या बाबतीत आता पुणे पोलीस नेमका आगामी काळामध्ये काय पावले उचलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी जी अगदीच रोहन, यानंतरच्या बातमीसाठी सुद्धा तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, त्यामुळे असेच जोडलेले राहा.
जान्हवी.